मला काय त्रास होत होता?
मला त्रास होत होता म्हणजे माझे हातातनं मुंग्या येत होत्या, मान दुखत होती, मागं मणकं दुखत होतं. मग मी काय केलं, डॉक्टर कराडला गेलं, एक्सराही काढलं, तरी काय मला फरक पडला नाही.
मग एक्सरा काढला तर डॉक्टर काय म्हणले, काय झालं म्हणून?
डॉक्टर म्हणले की ही मानाची नसबीस दबली आहे किंवा मणक्यानी गॅप आहे.
म्हणजे मणक्यात गॅप आणि नस दबत्या.
हा.
मग त्याच्यामुळे हातावर तुमच्या मुंग्या येत होत्या.
मुंग्या येते ते. तर ते आपल्या औषध गोळ्या खाल्ल्या, काय मला फरक पडला नाही. इथं जरा आम्हाला कळालं, मग आम्ही इथं आलो.
मग इथली माहिती मिळाली तुम्हाला?
इथनं माहिती मिळाली. मग आल्यावर जरा इथं आल्यापेक्षा दोनदा आल्यावर जरा बरं पडलं.
म्हणजे आता मुंग्या कमी आल्या, दुखणं वगैरे?
मुंग्या बिंग्या आल्या. हा, कमी आलं.
कमी आलं.
हो.
मग ह्या
पडल्यावर पडला म्हणायचा, आता नसता पडला तर मग तिसऱ्यांदा मी त्याला आले असते का?
हे फरक नसता पडला तर मग एवढं लांब कोण येते हा?
मग नाही, आता ही हातात आपण काय जर धरलं का नाही मी, आता थोडक्यात आता मला मिसळीचं व्यसन आहे म्हणा, घासते मी. मग असे हातात जर धरलं का नाही, एकदा 10-15 मिनिटं जर धरलं का नाही, तर इकडं अशा इचू चावल्यावाने अशा कळा याच्या वर. आता काही होत नाही, फक्त वाय जरा ही ही
थोडस बधीर होतंय.
जरा जरा चुंबायचं ही शेंड.
बाकी आता तुम्ही त्रास काहीच होत नाही?
आता काय नाही नाही. आणि ही जी होतं का नाही ही, ते तेल बिल लावल्यावर हे केल्यावर ना येतं.
महिने बरेच दवाखान्यात तुम्हाला नेलं होतं काय?
परत हिथनं गेले होय.
नाही नाही, ह्याच्या अगोदर माझ्याकडे यायचं.
हा, हे तुमच्याकडे याच्या आधी मीच होऊन गेली दोन तीन बाळ्या बाऱ्या कराडला.
होय.
ती ही नाही का?
ते
मग तिथं काय डॉक्टर काय देत औषध?
तिथं एकदा गेले, औषध गोळ्या दिल्या. परत म्हणले ते एकसार काढा, एकसार काढलं. पुन्हा एकसार काढल्यानंतर औषध गोळ्या दिल्या, मला काय फरक पडला नाही. मी त्याच्या परत काय कुठं गेलेच नाही.
थेरपी केलं.
पुन्हा ते थेरपी एक निघाली होती तिकडं कराडला.